महाराष्ट्रासह देशभरात लोकप्रिय ठरलेल्या छावा चित्रपटाच्या शेवटी कवी कलश व शिवपुत्र छत्रपती शंभूराजे यांच्या कवितेबाबत झालेला संवाद हा छावा चित्रपटाला मोठी प्रसिद्धी देऊन गेला. अगदी त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र शंभूराजांच्या मिरवणुकी सोहळ्यामध्ये अगदी देखावा म्हणून हाच चालू असलेला संवाद मुरुम शहरवासियांना दाखवण्यात आला. या संवादामध्ये कवी कलश व छत्रपती शंभूराजे एकमेकांशी संवाद हिंदीमधून जो चित्रपटात दाखवण्यात आला आहे, तो एक आधारे असा आहे की, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे न सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज्य हमें. तू मिट्टी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे, जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगाने. हमने कहा था हम नमक है महाराज, तुम नमक नहीं चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का. कविता ही खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा, ओ छत्रपती, ओ साहचरी, ओ संभा. हम नमक है महाराज, हम नमक है. तुम नमक नहीं चंदन हो कवी, तुम तिलक हमारे माथे का. या आणि अशा कवितेंनी संपूर्ण चित्रपटाला मोठी प्रसिद्धी मिळाली. अगदी मुरुम शहरात छत्रपती संभाजी राजे ग्रुपच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांमुळे मुरुम शहरात शिवप्रेम आणि राष्ट्रप्रेमाची ऊर्जा फुलली. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रेरणेतून सायकल वाटप, छत्री वाटप, होम मिनिस्टर स्पर्धा अशा उपक्रमांचे आयोजन संपूर्ण वर्षभरात करण्यात आले. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट नागरिकांसाठी मोफत दाखवण्याचा अभिनव उपक्रम देखील राबवण्यात आला. या चित्रपटामुळे तरुणाईमध्ये इतिहासाची आणि स्वराज्याच्या मूल्यांची नव्याने ओळख निर्माण झाली. यंदा आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून शहरात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात तब्बल 126 रक्तदात्यांनी सहभाग घेत मुरुममधील आजवरचा सर्वाधिक रक्तसंचलनाचा विक्रम प्रस्थापित केला.
शुक्रवारी तारीख 23 मे रोजी शहरातून छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ भव्य मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या तालावर विविध गीतांवर थिरकणाऱ्या तरुणाईने मोठ्या जल्लोषात आनंद साजरा केला. तसेच शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या जय भवानी मर्दानी आखाड्याच्या कलाकारांनी सादर केलेल्या शिवकालीन मर्दानी खेळांनी मिरवणुकीत रंगत आणली. संपूर्ण मिरवणूक उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या उपक्रमांना मुरुम नगर परिषद, पोलीस प्रशासन, महावितरण विभाग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन शिंदे, उपाध्यक्ष ज्योतिबा शिंदे, खजिनदार वैभव भोसले, तसेच महेश शिंदे, सूरज शिंदे, आकाश शिंदे, सागर जगदाळे, गणेश जगदाळे, मंगेश शिंदे, राजाभाऊ शिंदे, अभि सूर्यवंशी, मल्लू तडकले, शुभम जाधव, रतन मोडे, शिवराज गिरीबा, भाग्येश चौगुले, अक्षय शिंदे, सुनील जाधव, सुमित शेळके, सतीश जाधव आणि इतर पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजनासाठी अथक मेहनत घेतली व परिश्रम घेतले. त्यामुळे संपूर्ण मिरवणूक उत्साही व आनंदी वातावरणात शेवटपर्यंत संपन्न झाली. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.